गणपती बाप्पांच्या आगमनाला फक्त आता एक दिवस बाकी आणि बाजारपेठा नाशिकच्या पूर्णपणे भरलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये गणपती बाप्पांचं बुकिंग चालू आहे आणि रस्त्यावर जिकडे बघाल तिकडे गर्दीच गर्दी आहे आणि बाजारपेठेमध्ये डेकोरेशनचे सजावटीसाठी लागणारे ज्या वस्तू आहेत त्या घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. जवळपास 500 कोटीची उलाढाल होणार असल्याचा अंदाज अनेक व्यावसायिकांनी केलेला आहे. आणि खूप आकर्षक अशा छान छान बोलक्या गणेश बाप्पांच्या मूर्ती बाजारात आलेल्या आहे. दरवर्षापेक्षा यावर्षी जरा मूर्तींच्या किमती ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत, परंतु भाविकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. रात्र 9:30 10 वाजलेले आहेत, 11ही वाजलेले आहेत, तरी भाविक मूर्ती घेण्यासाठी व बुकिंग करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अनेक स्टॉलवर दिसत आहेत. आणि खूप छान छान अशा देवाच्या मूर्त्या आहेत. 10 दिवस चालणारा हा गणेश उत्सव यावर्षी पावसाचं सावट गणेश उत्सवावर आहे. आणि आज संध्याकाळी देखील बाजारपेठेमध्ये भाविक काही खरेदी करण्यासाठी गेले असताना पावसाने हजेरी लावलेली आहे, त्यामुळे अनेक भाविकांमध्ये धावपळ उडालेली आहे. त्याचप्रमाणे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक देखील जाम झालेले आहे. पोलिसांतर्फे ट्रॉफिक जाम होऊ नये यासाठी बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. परंतु पावसामुळे अनेक ठिकाणी रस्ते खराब झालेले आहेत, खड्डे देखील आहेत आणि खूप ट्रॉफिक जाम झाले आहे. बघा, घराघरामध्ये डेकोरेशनचे काम चाललेले आहे, सजावटीचे काम चाललेले आहे आणि सजावटीसाठी लाखो रुपये भाविक खर्च करणार आहेत. तसेच दुकानांमध्ये अनेक आकर्षक लाइटिंग देखील आलेले आहे आणि त्या खरेदीसाठी देखील नागरिकांच्या गर्दी उडालेली दिसत आहे. रस्त्यावर आपण MJ रोडवरील दृश्य बघत आहोत. आज सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान पूर्ण रस्ते गच्च भरलेले आहेत आणि ट्रॉफिक देखील जाम झालेले आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक MJ road येथून.